नमस्कार, कसे आहे? बरे ना? बरेच असतील. मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता आणि चांगलेच राहा. Sandhya's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, हे बीट आणले, हे बीट आणि हा बीटाचा इतका एवढा पाला निघाला. आता हा पाला काही वाई वाया जाऊ देणार नाही आपल्याला. आता हे बीट तर तोडून एकाकडे केले. आता आपण या पाल्याची भाजी करणार आहे. हे बघा, याला चांगला स्वच्छ धुवून घेऊ घेऊ आणि हे असं जिथून कवळं आहे तिथून तोडून घेऊ, पानं पानं असे. हे बघा, यांना निवडून घेऊ, असे धुवून टाकू आणि छान कापून कोरडी भाजी मी तुम्हाला याची करून दाखवणार आहे. आता मी हे निवडून घेते, धुवून घेते. नंतर हे बघा, मी तीन चार मिरच्या घेतल्या आणि लसूण घेतला. हे मिक्सरमधून जाड जाड काढून घेतलं. मला याच्यात चटणी नाही टाकायची आहे, हे असं जाड जाड करून टाकायचं आहे, म्हणून मी याच्यामध्ये लसूण आणि मिरच्या ही अशी जाड जाड चटणी करून घेतली. आणि ही भाजी आहे ना, ही भाजी छान अशी कापून घेतली. हे बघा, निवडून आणि कापून घेतली. हे बीटची पानांची भाजी. आता आपण कढई ठेवू, गॅस सुरू केला. आता त्याच्यात तेल टाकू. हे बघा, तेल टाकलं दोन पळ्या. तेल छान गरम होऊ देऊ. याच्यात मोहरी टाकू थोडी. तेल गरम झालं नाही अजून. तेल गरम होऊ देऊ छान. हे बघा, मोहरी तळतळते, तेल गरम झालंय. जिरं टाकू आणि हा कांदा पण टाकू.
हा कांदा होऊ देऊ, याचा कच्चापणा जाईपर्यंत याला परतून घेऊ छान. अशी बीटची भाजी मी तुम्हाला तयार करून दाखवते. ही फार पौष्टिक असते, ही भाजी फार पौष्टिक असते. या भाजीमुळे रक्त शुद्ध होते. बीट बीट आपण खातोच, पण हा पाला पण फेकायचा नसतो, हा पाला पण खायचा. म्हणून मी तुम्हाला या बीटच्या पाल्याची भाजी करून दाखवते आज छान. हे एक टमाटर छोटं कापून घेतलंय मी, हे पण मी टाकते आता. याच्यात आपण थोडं मीठ टाकू, म्हणजे टमाटर लवकर होईल आणि नरम पडेल. हे बघा, मीठ टाकलंय. आपण पालकची भाजी करतो, पोकळ्याची भाजी करतो, तशीच ही भाजी असते. लोक बीट खाता आणि हे पाले पाला फेकून देता, पण हा पालामध्ये बी खूप व्हिटॅमिन असते आणि हे पण छान असते. म्हणून मी आज हे, आणि चांगला होता तो पाला, असा वाढलेला नव्हता, ताजा होता, म्हणून मला चांगलं वाटलं आणि म्हणून मी ही भाजी तुम्हाला करून दाखवते. असं ताजं ताजं असलं, चांगलं असलं तर फेकायचं नाही. छान असा कांदा आणि टमाटा झालेला आहे. आता आपण ही चटणी बनवलेली आहे जाड जाड, ही चटणी टाकू याच्यात. तुम्हाला वाटलं तर याच्यात शेंगदाणे बी बारीक करून टाकू शकता, मी टाकले नाही. आणि छान अशी चटणी उद्याची तेलामध्ये. हे बघा, लसण पण मी चटणीतच करून घेतला होता. हे बघा, चटणी पण झालेली आहे छान मस्त. आता आपण ही भाजी टाकून घेऊ तिच्यात. हे बघा, एकजीव करून घेऊ हलवून. बघा भाजी एकजीव झालेली आहे छान. आता आपण पाटलं झाकण ठेवून देऊ आणि दोन तीन मिनटं या भाजीला होऊ देऊ. हे बघा ही भाजी तयार झालेली आहे छान अशी बीट बीटच्या पाल्याची भाजी. आता गॅस बंद केला मी आणि आपण आता या प्लेटमध्ये ही भाजी काढून घेऊ. हे बघा छान अशी भाजी झालेली आहे बीटच्या पाल्याची भाजी, खूपच छान लागते. तुम्ही पण करा, तुम्ही पण खा आणि मला कमेंटमध्ये सांगा भाजी कशी झाली तर. हे बघा ही भाजी खूप छान झालेली आहे. अशी भाजी तुम्ही पण बनवा, तुम्ही पण खा आणि कशी झाली तर मला कमेंटमध्ये सांगा. ही भाजी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका.